हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Pirate. Pirateचा मराठीत अर्थ समुद्रावरील लुटारू, समुद्री डाकू, चाचा, दर्याचोर, वाङ्मय चोर, विक्रीसाठी पुस्तक वगैरेची बेकायदा नकल करणे किंवा चोरून वापरणे होत आहे. Pirateला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, The boys were all dressed up as pirates. दुसरा वाक्य आहे, We have to crack down on software pirates. तिसरा वाक्य आहे, Stories about pirates often include a search for buried treasure. चौथा वाक्य आहे, He was arrested for selling pirated software.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.